Audio Jungle.
NEET परीक्षेतील आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीट परीक्षा ही सरकारी यंत्रणेतून झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीट परीक्षा ही सरकारी यंत्रणेतून झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीट परीक्षा दुबार फ्री मध्ये घेतलीच पाहिजे.
घेतलीच पाहिजे, घेतलीच पाहिजे.
नीट परीक्षा दुबार फ्री मध्ये घेतलीच पाहिजे.
घेतलीच पाहिजे, घेतलीच पाहिजे.
नीट पेपर मध्ये घोटाळा करून पास झालेल्या विद्यार्थ्यांवर परीक्षा देण्यास बंदी घातलीच पाहिजे.
घातलीच पाहिजे, घातलीच पाहिजे.
नीट पेपर मध्ये घोटाळा करून पास झालेल्या विद्यार्थ्यांवर परीक्षा देण्यास बंदी घातलीच पाहिजे.
घातलीच पाहिजे, घातलीच पाहिजे.
नीट परीक्षेचे खाजगीकरण रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
नीट परीक्षेचे खाजगीकरण रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश शितकरे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष सोलापूर. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून नीट परीक्षेच्या विरोधात, म्हणजे नीट परीक्षेमधील जे घोटाळा झाला आहे त्याच्या विरोधात आज एक दिवसीय देशव्यापी धरणा आंदोलन केलं जात आहे. त्याचाच भाग म्हणून आज हे सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जे धरणा प्रदर्शन होत आहे. नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्यामधले मुद्दे असे आहेत की ती परीक्षा एकूण 720 मार्काची असते, तर त्या 720 पैकी 720 मार्क मिळणारे असे एकूण 67 विद्यार्थी आहेत. म्हणजे एका परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळणारे 67 जर विद्यार्थी असतील तर ह्या परीक्षेमध्ये टॉपर कोण हे कळेना, एक नंबरला. दुसरा मुद्दा आहे, यामधील 50 विद्यार्थी असे आहेत ज्यांना ग्रेस मार्क्स दिलेले आहेत, म्हणजे ॲडिशनल किंवा आपण बोनस मार्क म्हणतो. ते बोनस मार्क देण्याचं कारण त्यांनी असं सांगितलं आहे की काही विद्यार्थ्यांना आमच्याकडून पेपर देण्यासाठी, म्हणजे पेपर लिहिण्यासाठी देण्यासाठी उशीर झालं, त्याच्यामुळं त्यांना मार्क दिलेले आहेत जास्त. अशा स्वरूपाचे अजून असे 44 जे विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून देखील ह्यांना देखील ग्रेस मार्क देण्यात आलेले आहेत, एक्स्ट्रा मार्क देण्यात आलेले आहेत. असे मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये घोटाळा करून ही नीट परीक्षा सध्या घेण्यात आलेली आहे. त्यामधील चौथा मुद्दा असा आहे की
तुमची मूळ मागणी काय? तुमच्या संघटनेच्या वतीची मूळ मागणी काय ते सांगा.
आमची मागणी अशी आहे की जी परीक्षा झाली ती परीक्षा रद्द झाली पाहिजे एक नंबरला. दोन नंबरला ह्याच्यामध्ये कारणीभूत ठरलेले, ही परीक्षा घोटाळ्यामध्ये जे कोणी कारणीभूत ठरलेले सरकारी अधिकारी असतील, NTA जी प्रायव्हेट संस्था आहे जी हे एक्झाम घेते त्यामधले अधिकारी असतील किंवा शिक्षण विभागामधील कोण अधिकारी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. 3 नंबरमध्ये ही परत एकदा ही परीक्षा घेतली पाहिजे, फ्रीमध्ये घेतली पाहिजे. कुठल्याही विद्यार्थ्यांकडून पैसे न घेता, ही फी न घेता हे परीक्षा परत एकदा घेतली पाहिजे आणि ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये घोटाळा केलेला आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून 50-50 लाख रुपये या संबंधित आरोपींना देऊन त्याच्यामध्ये घोटाळा करून ते पेपर ज्यांनी मिळवून घेतलं, अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा देण्यासाठी बंदी घातली पाहिजे, जेणेकरून जे विद्यार्थी मेहनत करतायत, प्रयत्न करत आहेत, ज्यांनी सगळं त्यांचं बुद्धी, हुनर, श्रम, वेळ, पैसा सगळं लावत आहेत आणि हे परीक्षेसाठी प्रयत्न करत आहेत, पास होण्यासाठी, डॉक्टर होण्याचे ॲडमिशन मिळवण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत, या विद्यार्थ्यांना ही फ्रीमध्ये परीक्षा झाली पाहिजे, जेणेकरून म्हणजे सुरळीत हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ही आता जी NTA national testing एजन्सीच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जात आहे, म्हणजे प्रायव्हेट खाजगी संस्थेच्या माध्यमातून ही घेतले जात आहे, तरी हे रद्द झालं पाहिजे आणि याला सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून ही परीक्षा झाली पाहिजे. एवढे आमचे महत्त्वाचे मागण्या आहेत. तर या मागण्या पूर्ण झाले पाहिजेत, त्या अनुषंगाने हे आज देशव्यापी धरणा प्रदर्शन चालू आहे.